नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण भेटतो आहोत ते चुकवू नये असं काही या सदरामध्ये. ती एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी दर गुरुवारी आपल्याला सकाळी साडेसातला देत असते. आपल्या सगळ्यांच्या उपयोगाची आहे. आजचा विषयही तसाच आहे, कारण गृहिणी म्हटली किंवा घर म्हटलं तर घरात नॉनस्टिक भांडी नाहीत असं होतच नाही. त्यात आता सुट्ट्यांचा सीझन सुरू झाला आहे, त्याच्यामुळे मुलांना आवडेल असे खाऊ करताना डोसे, धिरडी, अप्पे, अप्पम किंवा हे हे सगळं जण ओनियन उत्तप्पा हे सगळे प्रकार घरी केले जातात. पण ती जी नॉनस्टिक भांडी आपण खात्रीलायकरित्या वापरतो ती किती डेंजरस असतात याबाबतचं एक संशोधन माझ्या हाती आलं, वाचनात आलं, ते तुमच्याबरोबर मला शेअर करायचे. ऑस्ट्रेलियातल्या न्यू कॅसल विद्यापीठातल्या संशोधकांनी हे संशोधन केलं. त्यांच्या असं लक्षात आलं की जर त्या नॉनस्टिक भांड्याला एक स्क्रॅच जरी आलेला असला तरी आपल्या शरीरात नऊ हजार एकशे एवढे मायक्रोप्लास्टिकचे कण आपल्या शरीरात जातात आणि ते जर उखडलं असेल कोटिंग त्याचं तर नऊ ते दहा दशलक्ष मायक्रो आणि नॅनो पार्टिकल्स याचे मायक्रोप्लास्टिक आणि नॅनोप्लास्टिकचे आपल्या शरीरात जातात. तुम्हाला आठवत असेल तर मी या चुकवू नये असे काहीची सुरुवात मेंदूतील प्लास्टिक याच्यापासून केली होती. त्यालाच अनुरूप असं हे संशोधन आहे. हा त्याच त्याच धोक्याकडे हे आपलं लक्ष वेधतंय, कारण हे जे मायक्रो आणि नॅनो प्लास्टिक आहे ते आपल्या अन्नातून आपल्या शरीरातल्या पेशी पेशीपर्यंत जातंय, मेंदूतही जातंय. ते नॅचरल नाही, शरीर त्याला पचवू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपण अनेक व्याधी आपल्याला ओढवून घेतोय. त्याच्यामुळे नॉनस्टिक भांडी जर वापरायची असतील तर ती उत्तम दर्जाची वापरा, पण त्याच्यावर स्क्रॅच एक पण येणार नाही याची खबरदारी घ्या आणि एक जरी स्क्रॅच आला तरी ते भांडं टाकून द्या असं या संशोधकांचं म्हणणं आहे. आपण अनेकदा स्वस्त मिळतं म्हणून जे ब्रँडेड नाही आहेत अशी पण नॉनस्टिकची भांडी, तवे बिवे घरात आणतो, पण ते म्हणजे आपण आपल्याच आरोग्याशी खेळत असतो एवढं लक्षात घ्यायचं, कारण तिकडे आपण पैसे वाचवले तर इकडे डॉक्टरचा भरणा आपल्याला करायचाच आहे. त्यापेक्षा आपल्याकडे पूर्वापार जी बिडाची भांडी, बिडाचे हे लोखंडी तव्या, कढया हे जे वापरत होतो तेच आपण जर वापरायला सुरुवात केली तर हा धोका आपण खूप कमी करू शकतो. म्हणजे नुसतं प्लास्टिकचे कंटेनर, प्लास्टिकच्या बाटल्या वापरून तो धोका टळणार नाही येतोय वापरायचं सोडून. हेही आपल्याला पाळावं लागेल, तेव्हा आपल्या शरीरात जे जाणारं प्लास्टिक आहे त्याचा ओघ आपण थांबवू शकू. आपल्याला नैसर्गिकरित्या बरं व्हायचं असेल, आपल्याला आरोग्यप्राप्ती हवी असेल तर आपण हे या गोष्टी पाळायलाच पाहिजेत. तुम्ही ते कराल अशी मला आशा आहे. आता बरेच जण बिडाच्या तव्यांकडे आणि भांड्यांकडे वळायला लागले आहेत ऑलरेडी गृहिणी. ते आवर्जून करण्याची गरज आहे. ते तुम्ही कराल अशी मला आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे, कारण आपल्याला ULTIMATE आरोग्य हवं आहे. आता पुन्हा भेटूया येत्या शनिवारी अनाहत चक्राचा पुढचा भाग घेऊन. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.